कार्यक्रमामध्ये आपले जिल्हाधिकारी डान्स करतात, गार डोंगराची हवा. कलेक्टर साहेब, इथं माझा शेतकरी रात्रंदिवस डोळ्यात पाण्यानं कष्ट करतोय, त्याचं घर वाहून गेले, त्याचे जनावर वाहून गेले, त्याचे शेत वाहून गेले. कलेक्टर साहेब, तुम्ही जिल्ह्याचे कलेक्टर होता, तुम्ही जिल्ह्याचे न्याय व दंडाधिकारी आहेत. साहेब, सहा दिवस झाला एक माणूस आत्महत्या ते पुरात वाहून गेलाय, त्याला जमीन चाटून गेले, ते शासनाच्या निधीच्या अपेक्षेत आहे, प्रतीक्षेत आहे, पण त्यांना तुम्ही कुठल्याही प्रकारचा न्याय देत नाही साहेब. आणि तुम्ही डान्स करायला मोकळे आहात, हे चुकीचं आहे. तुम्हाला ह्या खुर्चीवर राहायचा अधिकार नाही, तुमची पात्रता नाही, तुम्ही बेजबाबदार जिल्हाधिकारी आहेत. तुम्हाला ह्या शासनाने तुम्हाला निलंबित केलं पाहिजे. माझा एकनाथ शिंदे, आपला एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळेला सवाल आहे. एक एक तहसीलदार निरोप समारंभाच्या कार्यक्रमामध्ये जर गाणं म्हणत असेल तर तुम्ही त्याच्यावर कारवाई करता, तसंच ह्या जिल्हाधिकाऱ्यांना डान्स नाच नृत्य काम केलेलं आहे, तुम्ही ह्यांच्यावर कारवाई करणार का? मला एक तारखेपर्यंत उत्तर अपेक्षित आहे. मीडियाच्या माध्यमातून त्यांना आवाहन ही करतोय, जर तुम्ही एक तारखेपर्यंत जर ह्यांच्यावर नाही कारवाई केली तर दोन तारखेला आम्ही सगळेजण हे कलेक्टर ऑफिसून आत्मदान करणार आणि ह्याला जिम्मेदार हे सरकार राहणार आहे. या सरकारवर कारवाई करा, ह्या सरकारने ह्या कलेक्टरवर कारवाई करायची आहे, या ॲडिशनल मॅडमवर कारवाई करायची आहे. दोन जो दोन तारखेला जर नाही झालं तर इथनं उड्या हाणून मी महात्मा गांधीला जा विचारणार आहे की ह्या ह्यांना कशाला पाहिजे तुम्ही हे केलंय.
जय जवान, जय जवान, शेतकऱ्याला मदत अरे या शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी करणाऱ्या अधिकाऱ्याचं निलंबन
म्हणजे जय किसान, जय किसान मिळालीच पाहिजे, झालंच पाहिजे. बेजबाबदार कलेक्टरवर कारवाई बेजबाबदार कलेक्टरवर कारवाई
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आमच्या मागण्या मान्य करा, या बेजबाबदार कलेक्टरला त्वरित कारवाई करून ह्याच्यावर कारवाई करून ह्याला निलंबित केलं पाहिजे. काय करतोय? हात लावून बघतो, हात लावून बघ, हात लावून बघ, हात लावून बघतो, हात लावून बघ, हा हा हात लावून बघतो, बघ हात लावून,
शेतकरी काय म्हणतो तू आतमध्ये साहेब आतमध्ये जा, तू साहेब आतमध्ये जा, आतमध्ये जातो, आत आतमध्ये जातो. मला माझ्यापाशी नाटक करत नाही तो. हट. माझ्यापाशी नाटक करत नाही साहेब.
माझ्या बिना नाटकं करायला नाही तो.
हा? तू नाटकं करणार नाटकं करणार नाही.
ए, तोड हट, हट.
एस पी ऑफिसवर चला, चला एस पी ऑफिस कडं, चला एस पी ऑफिस कडं.
तो नाटकं तिथं आतमध्ये करायचे, माझ्या बिना नाटकं करायला नाही. ठीक आहे, जा एस पी साहेब ऑफिस जा आणि जा रे एस पी साहेब ऑफिस जा तू जा.
हा हा एस पी साहेबाकडे जा.
मी माझी ड्युटी करायला येतोय, मी मी नाटकं करायला तो करणार आंदोलन, तो आतमध्ये करतो आता, तो करणार आतमध्ये, आतमध्ये करतो, आतमध्ये कर, हे कर आतमध्ये.
हा काय ड्युटी? काय आंदोलन करत नाही मला? लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन होतं, लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन होतं. काय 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 माझा करू, माझा प्रश्न आहे, माझा प्रश्न आहे, माझा प्रश्न आंदोलन कुठे करायचं ते?
हा, तू मला बोलायचं नाही अजिबात सुद्धा, मला बोलायचं नाही तू अजिबात. तू माझी ड्युटी करतो मी तुला मा- मला तू अजिबात बोलायचं नाही.
माझा प्रश्न आंदोलन करण्यात ते
इथं एकटा मी- तुम्ही आंदोलन खुर्ची येऊन मारायला लाव, चेअर मारायला लाव.
हा?
हा, इथं खुर्ची येऊन मारायला लाव तुम्ही.
तुला काय झालं? काय दुःख झालं?
ठीक आहे, इथं इथं पुतळा हार घालून मारायला लाव.
लाईव्ह आहे कॅमेरा.
हा?
हार घातलाय, मारलं
कोण काय म्हणलं? मी माझी ड्युटी करतोय. हा.
काय बोलतो आंदोलकाली?
मला सांगा, पाणी शिरलं घराने, तुम्ही बघताय खासदार असेल आमदार असेल दोन दोन वाजता लोकांना पाण्यात काढते ते आणि ही नृत्य करते ते. या पोलिसाचा काय संबंध होता?
काय प्रकार घडलाय काय?
आम्ही इथं खुर्ची टाकून आंदोलन करत होतो, त्यावेळेस लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन आहे. मला ज्याच्या विरोधात आंदोलन करताना निवेदन द्यायची गरज नाही. मी मग देवेंद्र फडणवीस यांना सगळ्यांना मी बावनकुळेंना पत्रव्यवहार केलेला आहे. आंदोलन करताना पण तिथं आला, इथं खुर्ची टाकून आंदोलन करत नाही. लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन असलं ते कुठं बी करायचा अधिकार आहे. आणि आम्ही थोडं बाहेर गेल्यावर हे सांगताय की या आंदोलन करताना मारलं पाहिजे, ह्यांना चार पाच पत्रकार पुढे करतात. अहो, हे आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे, आमच्या शेतकऱ्याचा तळमळीचा प्रश्न आहे. एक रुपया निधी आणि शेतकऱ्याला भेटलेला नाही, त्याचं घरं उद्ध्वस्त झाले, ती त्याची घरं वाहून गेले, ती शेतं वाहून गेली.
मागं सारखा थोडं मागं सारखं, बाकीचे मागं सारखं म्हणजे दिसतो.
कशा कशासाठी आंदोलन केलं?
काय आंदोलन आहे तुमचा, काय संताप आहे?
महाराष्ट्रात हे मे दहा मे पासून पाऊस चालू आहे. शेतकरी कसा तरी अपघात शब्दात पीक आणतोय, ते पीक ह्या सप्टेंबर महिन्यातल्या वीस तारखेपासून मुसळधार अतिवृष्टी झाली. माझ्या शेतकरी नदीकाठचा शेतकरी त्याची जमीन वाहून गेली, चाटून गेली, त्याच्या घरात पाणी घुसलंय, गुडघेत का गाळ आहे, लेकरांचं साहित्य वाटून हे गेलं, वाहून गेलंय. परिस्थिती बेकार आहे. आणि अशा बेकारमध्ये राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येऊन नुसता दौरा केला, पण अद्याप माझ्या शेतकऱ्याच्या खात्यावर मदत केलेली नव्हती. आणि वाटलं होतं ते जर नाही केलं पण कलेक्टर म्हणून त्यांनी काहीतरी त्यांची जिम्मेदारी सांभाळायला पाहिजे होती. परंतु ह्या कलेक्टर साहेबाला गारा डोंगराची हवा हे नृत्य करायला वेळ आहे, पण माझा सहा सहा दिवस झाले बेपत्ता झालेल्या शेतकऱ्यांना भेटायला वेळ नाही. अनेक कुटुंबातल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, त्या कुटुंबातल्या शेतकऱ्यांना भेटायला वेळ नाही ह्या कलेक्टर साहेबाकडं, आणि नृत्य करायला वेळ आहे ह्यांच्याकडं. ॲडिशनल मॅडम आणि कलेक्टर साहेब यांनी जाऊन ते नृत्य केले, हे चुकीचे नृत्य आहे. आणि हे दुसरी गोष्ट, हे देवस्थानचा कार्यक्रम नव्हता, हे समितीचा कार्यक्रम होता. आठ कोटी रुपये ह्या कार्यक्रमाचा खर्च आहे. साहेब, हे आठ कोटी रुपये जर तुम्ही मध्यस्थी केली असते ना, तर माझ्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना त्यांना कुठेतरी दोन घास खायला भेटलं असतं, पण तुम्ही ते केलेलं नाही, तुम्ही नृत्य केले आणि तुम्हाला ह्या खुर्चीवर राहायचा अधिकार नाही. तुम्ही बेजबाबदार कलेक्टर आहेत. माझी शासनाकडे मागणी आहे, यांच्यावर एक तारखेपर्यंत, एक ऑक्टोंबरपर्यंत त्यांची निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. जर एक ऑक्टोंबरला जर निलंबनाची कारवाई नाही झाली तर दोन ऑक्टोंबरला ह्याच कलेक्टर ऑफिसहून आम्ही उड्या मारून जीव देणार आणि स्वर्गीय महात्मा गांधीला जा विचारणार, तुम्ही इंग्रज का घालवले देशातले? इंग्रज असते तर माझ्या शेतकऱ्याला मदत मिळाली असती, पण हे बेजबाबदार म हे म मंत्रिमंडळ असेल किंवा हे बेजबाबदार अधिकारी असतील, हे ह्या पात्रतेचं नाही. तर महात्मा गांधीला मी विचाराल, साहेब ह्यांच्यावर तुम्ही मुख्यमंत्री साहेबांना फोन करून सांगा, अशा कलेक्टरवर ह्यांना राहायचा अधिकार नाही. म्हणून आम्ही सर्वजण ह्याच्यातनं आत्महत्या करणार आणि ह्याला जबाबदार हे सरकार राहणार.